कोरटकर आणि कलाटे यांचे नेमके संबंध काय? प्रशांत कोरटकरने ज्या रोल्स रॉयस सोबत रील काढली ती गाडी पिंपरी चिंचवडचे बांधकाम व्यावसायिक तुषार कलाटे यांच्या मालकीची. आपला आवाज न्यूज नेटवर्कचे संपादक उत्तम कुटे यांचा स्पेशल रिपोर्ट. छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करणारा इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना धमकावणारा आणि महिनाभर पोलिसांना गुंगारा देणारा प्रशांत कोरटकर नुकताच तेलंगणा राज्यात पकडला गेला. सध्या तो पोलीस कोठडीत आहे. दरम्यान त्याच्या रोल्स रॉयस या आलिशान कारसोबतचा रील प्रचंड व्हायरल झाल्याने ती त्याची असल्याची समजून पोलिसांनी त्या कारचा शोध सुरू केला होता. प्रत्यक्षात ती त्याच्या मालकीची नसून पिंपरी चिंचवडमधील बांधकाम व्यावसायिक तुषार कलाटे यांची आहे. मात्र ती जणू काही आपलीच आहे या थाटात त्याने तिच्यासोबत फोटो व रील काढून ते व्हायरल केल्याने पोलिसांचा मोठा गैरसमज झाला होता. कोरटकरचा हा प्रताप म्हणजे आयजीच्या जीवावर बायजी उदार असाच होता. त्यातून त्याने पोलिसांची दिशाभूल केल्याचे दिसून आले. दरम्यान कोरटकरच्या रोल्स रॉयस रीलवर अशा रीतीने शेवटी पडदा पडला. कलाटे हे वाकडचे असून व्यवसायाने ते बांधकाम व्यावसायिक आहे. 2016 मध्ये बँक लिलावात त्यांनी ही रोल्स रॉयस WB 02 AB 123 2016 मध्ये बँक लिलावात त्यांनी ही रोल्स रॉयस ही लक्झरी मोटार बोली लावून विकत घेतली. या गाडीवर कर्ज होते अशी माहिती त्यांनी स्वतः दिली. तसेच कोरटकरची बनावटगिरी समोर आणली. त्याचा आपला काहीच संबंध नसून 4 महिन्यापूर्वी झालेली एक भेट वगळता कधीही त्याला भेटलेलो नाही असे त्यांनी स्पष्ट केले. आमचंच नाही तर उभ्या महाराष्ट्राचे दैवत आणि श्रद्धास्थान शिवाजी महाराजांविषयी त्याने केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्याचा त्यांनी निषेध केला. त्याचा भांडाफोड करताना ते म्हणाले की 4 महिन्यापूर्वी माझ्या एका कॉमन मित्राच्या मध्यस्थीने तो मला माझ्या घराबाहेरच भेटला. त्यावेळी मी एका कार्यक्रमासाठी माझ्या या रॉयस मोटारीतून बाहेर निघालो होतो. तेव्हा कोरटकरने पत्रकार असल्याचे सांगितले. तसेच गाडीची एक चक्कर मिळेल का अशी विचारणा केली. पत्रकार हा सज्जन माणूस असतो म्हणून मी नाही म्हटलो नाही. तो एक राऊंड मारून आला, माझ्या मोटारीबरोबर फोटो काढले, रील बनवली असे कलाटे म्हणाले. त्यामुळे कोरटकरचा माझ्याशी आणि माझ्या गाडीशी कसलाही संबंध नसून त्याच्याशीही माझा तो नसल्याचा खुलासा त्यांनी केला. मीडियाने खरं ते दाखवावे असे आवाहन त्यांनी केले. तसेच या प्रकरणासंदर्भात पोलिसांना हवे ते सहकार्य करण्याची तयारी असल्याचेही त्यांनी सांगितले. दरम्यान कोरटकरच्या रोल्स रॉयल्स सोबतच्या रीलनंतर काही हजार कोटी रुपयांच्या घोटाळ्यातील आरोपी महेश मोतेवार याच्या समृद्ध जीवन कंपनीची ती असल्याचीही चर्चा झाली होती. या मोटारीची नोंदणी पश्चिम बंगाल राज्यातील आहे.